निवडून आणलेला खासदार हा त्यांच्यासोबत फिरतोय. प्र-, त्या ठिकाणी प्रत्येक गावात प्र-, या जिल्ह्यातील जेवढे पण गाव असतील त्या त्या ठिकाणी वेगवेगळे त्यांनी सांगितलं की मी असं करेल, पण या ठिकाणी पाच वर्ष झाले हा खासदार कधी दिसलाच नाही. पण आज आपल्याकडं जनसामान्याचा नेता आपल्यासोबत आपल्यासाठी चोवीस तास, जसे आमदार अनिल भैया राठोड होते की चोवीस तास मोबाईल आमदार जसे होते तसे आता निलेश लंके साहेब चोवीस तास मोबाईल खासदार म्हणून निवडून येणार आणायचं आपल्याला. आज आपण एवढा जन समुदाय एवढा आलाय, मी या ठिकाणी सर्वांचे स्वागत करतो, थांबतो. खूप काही बोलायचं आहे, पण आज या ठिकाणी खूप सारे मान्यवरांचे आपल्याला त्या ठिकाणी विचार ऐकायचे, त्याबद्दल मी सगळ्यांची या ठिकाणी रजा घेतो. जय हिंद, जय maharashtra.
धन्यवाद विक्रम भैया. मी सन्माननीय राजेशजी आवळे साहेब, माजी आमदार, यांना विनंती करतो आपण व्यासपीठावर यावं. यानंतर कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघाचे विधानसभा सदस्य सन्माननीय आमदार रोहित दादा पवार साहेब, जोरदार टाळ्यांच्या गजरात मी त्यांना निमंत्रित करतो आहे.
रोहित दादा तुम आगे बढ़ो.
पवार साहेब तुम आगे बढ़ो. अरे विदर्भात गेलो, मराठवाड्यात गेलो, पश्चिम maharashtraमध्ये फिरलो आणि तिथला आवाज लय भारी आहे. मला वाटतं असं वाटलं ह्या जिल्ह्यातला आवाज जरा जास्तच भारी, कारण का आपण इथं लोकप्रतिनिधी आहोत. आता पवार साहेब आगे बढ़ो. मागे पर्यंत लोक बसलेत, मागे एकदम शेवट. पवार साहेब आप आगे बढ़ो. इथं आपल्या सर्वांना, इथं आपल्या सर्वांना भेटण्यास, इथं आपल्या सर्वांना भेटायला.